वसईमध्ये गॅस सिलेंडरचा काळाबाजार, घरगुती गॅस चोरून व्यावसायिक सिलेंडरमध्ये भरण्याचा प्रकार सुरू. घरगुती गॅस हा व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये बेकायदेशीरपणे भरत असल्याचा प्रकार पुरवठा विभागाने उघड केला आहे. यात 52 सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. Vasai-Virar शहरात गॅस सिलेंडरचा काळाबाजार होऊ लागला आहे. नुकताच वसईच्या राजोडी परिसरात घरगुती गॅस हा व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये बेकायदेशीरपणे भरत असल्याचा प्रकार पुरवठा विभागाने उघड केला. यात 52 सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. Vasai-Virar शहरात वाढत्या लोकसंख्येसोबतच गॅस सिलेंडरची मागणी वाढू लागली आहे. विशेषतः घरगुती गॅससोबतच व्यावसायिक सिलेंडरलाही जास्त मागणी असून ते चढ्या भावाने काळ्या बाजारात विकण्याचे प्रकारसुद्धा वाढू लागले आहेत. नुकताच वसई पश्चिमेच्या राजोडी येथे सहारा जीवन केंद्राच्या समोर असलेल्या घोड्यांच्या तबेल्यात गॅस सिलेंडरचा काळाबाजार होत असल्याची माहिती पुरवठा विभागाला मिळाली होती. या मिळालेल्या माहितीनुसार पुरवठा विभागाने बुधवारी धाड टाकली. यात घरगुती गॅसमधून बेकायदेशीरपणे व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरत असल्याचे आढळून आले. नालासोपाऱ्यातील दोन गॅस एजन्सीमध्ये गॅस पोहोचविण्याचे म्हणून काम करणाऱ्या शत्रुघ्न वाघमोडे आणि अमोल हाके या दोघांनी 52 घरगुती सिलेंडर ग्राहकांना वितरण करण्यासाठी घेतले होते. मात्र त्यांनी ते वितरित न करता बेकायदेशीरपणे व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये भरून त्याचा काळाबाजार करत असल्याचे पुरवठा अधिकारी भागवत सोनारे यांनी सांगितले आहे. या कारवाईत 52 सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, इलेक्ट्रिक मोटर व रबरी पाईप तसेच पिकअप टेम्पो असा 6,33,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात BNS कायदा 2023चे कलम 287, 288, जीवनावश्यक वस्तू कायदा 1955चे कलम 3(7), LPG पुरवठा वितरण नियम 2000चे कलम 3, 4, 5, 6, 7 यानुसार तक्रार दाखल करण्यात आल्याचं भागवत सोनार यांनी सांगितलं. पुरवठा विभागाने दिलेल्या तक्रारीनुसार अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांनी सांगितले. रिफिल गॅस वितरण करणाऱ्या डिलिव्हरी कर्मचाऱ्यांनी एक मोटार व गॅस पाईप घेऊन एका सिलेंडरची बाजू दुसऱ्या सिलेंडरमध्ये भरले जात होते. घरगुती गॅसमधून 19 किलो वजनी व्यावसायिक गॅसमध्ये भरले जात होते. अशामुळे स्फोट होण्याची शक्यता आहे. ग्राहकांची फसवणूक होत असल्याचा आरोप सातत्याने गॅस सिलेंडरच्या किमती वाढत असल्यानं महागाईला सर्वसामान्य नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. अशातच घरगुती गॅसमध्ये काळाबाजार ग्राहकांना फसवण्याचे प्रकार सुरू झाले आहेत. घरगुती गॅस साधारणपणे 14.2 किलो वजनाचा असतो. मात्र त्यातील गॅस हा दुसऱ्या सिलेंडरमध्ये वर्ग करून त्याचा काळाबाजार केला जातो व नंतर तो गॅस सिलेंडर बाजारामध्ये चढ्या भावाने विकला जातो. अशा प्रकारामुळे ग्राहकांची फसवणूक होते. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येत आहे. गॅस सिलेंडरचा काळाबाजार कसा होतो त्यावर एक नजर टाकूयात. काळ्या बाजारातून सिलेंडर मिळवण्याचे तीन प्रमुख मार्ग आहेत. एक म्हणजे मुख्य वितरक, दुसरे म्हणजे ग्राहक आणि तिसरे म्हणजे गॅस वितरण करणारे कर्मचारी असे सांगितले जाते. यात वितरकाकडून जास्त किमतीने सिलेंडर घेऊन ते बाजारात चढ्या भावाने विकले जाते. दुसरी बाब म्हणजे अनेक ग्राहक असे आहेत की त्यांच्या नावावर 3 ते 4 सिलेंडर असतात. हे ग्राहक तेवढ्या प्रमाणात सिलेंडरचा वापर करीत नाहीत. त्यामुळे असे ग्राहक हेरून त्यांच्या नावावरील सिलेंडर काळा बाजारात जातात.
गॅस डिलिव्हरी करणारे कर्मचारीही यामध्ये सहभागी असतात, असे सूत्रांचे म्हणणे आहे. नंबर लागल्यानंतर आम्ही येऊन गेलो, मात्र तुमचे घर बंद होते, आता 2-3 दिवस थांबावं लागेल, असे वितरण करणाऱ्या कर्मचाऱ्यांची उत्तरे असतात, असा अनुभव ग्राहकांना येतो.